धरणगाव भ्रष्टाचाराचा भांडाफोड. तालुक्यातील ग्रामविकास अधिकारी पंचवीस हजार रुपयांच्या लाचेसह रंगेहात अटकेत. धरणगाव तालुक्यातील खुर्द बुद्रुक येथील ग्रामविकास अधिकारी नितीन भीमराव बामणे यांना पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव यांनी रंगेहात पकडले आहे. ही कारवाई प्रशासनातील भ्रष्टाचाराचा आणखी एक धक्कादायक नमुना समोर आणणारी आहे. तक्रारदाराने गावातील गटारीचे दोन लाख रुपये आणि गावहाळचे सत्तर हजार रुपये असे एकूण दोन लाख सत्तर हजार रुपयांचे काम पूर्ण केले होते. या कामांची बिले मंजूर करण्यासाठी प्रशासनाच्या भ्रष्ट पद्धतींचा बळी ठरत ग्रामसेवक बामणे यांनी दहा टक्के म्हणजेच पंचवीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. या लाचेच्या व्यवहाराबाबत तक्रार मिळताच एसीबीने तत्काळ सापळा रचून कारवाई केली. तक्रारदाराकडून पैसे स्वीकारताना बामणे यांना रंगेहात पकडण्यात आले. यानंतर त्यांच्यावर धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. सरकारतर्फे गावाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला जातो. गावाचा विकास करण्याऐवजी अशा भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांना स्वतःची तुंबडी भरण्यातच रस असतो. ही बाब अत्यंत गंभीर आहे, कारण सरकारी योजनांचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या सामान्य नागरिकांना त्याचा लाभ मिळण्यासाठी दहा टक्के किंवा अधिक लाच द्यावी लागते. अन्यथा त्यांच्या फायद्याच्या योजना आणि आर्थिक मदतीला अडथळे निर्माण केले जातात. या घटनेने ग्रामविकास विभागातील भ्रष्टाचाराचे आणखी एक प्रकरण उजेडात आणले आहे. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होऊन त्यांना निलंबित करण्यात यावे आणि भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी अधिक कठोर कायदे लागू करावेत, अशी लोकांची मागणी आहे. सरकार आणि प्रशासनाने भ्रष्टाचार रोखण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात. लाचखोरीस बळी पडणाऱ्या नागरिकांनी तात्काळ एसीबी किंवा संबंधित यंत्रणांशी संपर्क साधून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांचा पर्दाफाश करावा. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.